नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलवर. तर पहा, MPSC मधील ग्रुप सी गटातील पद आहे क्लर्क, म्हणजेच ज्याला लिपिक टंकलेखक असेही आपण म्हणतो. तर त्या संदर्भात पहा, 50% लिपिक जॉईन झालेले नाहीत. ज्या उमेदवारांची निवड या ठिकाणी झालेली होती मागच्या वर्षीच्या भरतीमध्ये, त्या उमेदवारांपैकी जवळपास 48 ते 50% उमेदवार असे आहेत त्यांनी जॉईन केलेलं नाही. आता कोणाला संधी मिळणार आहे? तर आता वेटिंग लिस्टच्या उमेदवारांना या ठिकाणी संधी मिळेल. तर पहा मित्रांनो, जॉईनिंग न घेण्याचं प्रमाण जर तुम्ही पाहिलं तर 50% म्हणजे कमी प्रमाण नाही आहे, हे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आधीच जागा कमी असतात आणि त्यातही जर निवड झालेले उमेदवार जॉईन होत नसतील तर नक्कीच इतर उमेदवारांना इथे संधी मिळणार आहे. आणि लास्ट इयरच्या तुलनेत 2023चा जर आपण विचार केला तर 2023मध्ये भरपूर प्रमाणात जागा आहेत आणि 2022च्या तुलनेत 2023मध्ये विविध भरत्यांचे रिझल्टसुद्धा आलेले आहेत. मग ते शिक्षक भरती असो, तलाठी भरती असो, त्यानंतर PSIचा रखडलेला निकाल असो, राज्यसेवेचा निकाल असो, किंवा आपण पाहिलं आता की मधात इतरही टेक्निकल भरत्या झालेल्या आहे, जसे PWD म्हणजे इंजिनिअरिंगशी संबंधित भरत्यासुद्धा झालेल्या आहे. मग ते PWD असो, WRD असो, नगर परिषद असो, अशा विविध भरत्या 2023मध्ये झालेल्या आहे. तर जर 2022मध्ये भरत्यांचं प्रमाण कमी असून सुद्धा 48 ते 50% उमेदवार जॉईन झाले नाही तर 2023मध्येही असं होऊ शकते का? तर पहा मित्रांनो, नक्कीच होऊ शकते. यामध्ये सुद्धा बरेच उमेदवार असे असतील ज्यांची निवड तर होणार आहे पण ते जॉईन होणार नाही. तर पहा, हे का जॉईन झाले नाही त्याचं कारण आणि कोणकोणते उमेदवार आहेत जे जॉईन झाले नाही त्या संदर्भात संपूर्ण आयोगाने परिपत्रक काढलेलं आहे, तेही आपण जाणून घेऊ. तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, लिपिक टंकलेखक मुख्य परीक्षा 2022 महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी विहित मुदतीत रुजू न झालेल्या उमेदवारांची नियुक्ती रद्द करण्याबाबत या ठिकाणी त्यांची नियुक्ती रद्द करण्यात आलेली आहे, कारण की त्यांनी वेळेच्या आधी त्या ठिकाणी जॉईन केलेलं नाही. इथे तुम्ही पाहू शकता, इथे सविस्तर दिलेलं आहे. तर एकूण उमेदवार किती होते, आपण फक्त महत्त्वाचे पॉईंट बघतोय. तर एकूण उमेदवारांची संख्या होती 511. 511 उमेदवारांची शिफारस इथे करण्यात आली होती. आणि पहा, हां, 511 उमेदवारांपैकी एकूण 248 म्हणजे पहा मित्रांनो, याचं जर आपण पर्सेंटेजमध्ये कॅल्क्युलेशन केलं तर ते येतं 48. तर पहा, 48% म्हणजे 48% उमेदवार या ठिकाणी नियुक्तीच त्यांनी स्वीकारली नाही, म्हणून त्यांची नियुक्ती आता रद्द करण्यात येत आहे. मग ते मराठी टंकलेखक असो की इंग्रजी टंकलेखक असो, दोन्हीसाठी लिपिक जे पद आहे त्या संदर्भात. तर पहा मित्रांनो, इथे आपल्याला जे निवड म्हणजे नियुक्ती घेण्याचं प्रमाण का कमी दिसतंय, कारण की MPSC गट क ची तयारी करणारे जे उमेदवार आहेत किंवा ज्यांची निवड होते ते उमेदवार इतरही परीक्षेची तयारी करत असतात किंवा आयोगातीलच इतर जे पद आहे त्यांची सुद्धा तयारी करत असतात. तर असे काही कॅन्डिडेट आहे की ज्यांचं टॅक्स असिस्टंटसाठी सिलेक्शन होतं, काही जणांचं राज्यसेवेमध्ये सिलेक्शन होतं, त्यासोबतच काही जणांचं जे आहे गट ब मध्ये सिलेक्शन होतं, त्यामुळे लिपिक पदासाठी ते प्रेफरन्स देत नाहीत किंवा ते त्या ठिकाणी जॉईन होत नाही. आता यावर्षी तसंच झालेलं आहे, बरेच निकाल प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यामुळेच आगामी काळात जी येणारी मोठी भरती आहे त्यामध्ये हे उमेदवार या ठिकाणी नियुक्ती न घेतल्यामुळे इतर उमेदवारांना सुद्धा संधी मिळू शकते. तर पहा, मंत्रालय व बृहद मुंबई शासकीय कार्यालय नियत वाटप केलेल्या व विहित मुदतीत रुजू न झालेल्या उमेदवारांची नियुक्ती रद्द करण्याबाबत या ठिकाणी संपूर्ण लिस्ट जी आहे नावासहित त्यांनी दिलेली आहे की कोणकोणते उमेदवार असे आहेत ज्यांची नियुक्ती आता रद्द करण्यात आली. तर हे का जॉईन झाले नसतील, नक्कीच यांचं सिलेक्शन दुसऱ्या पोस्टसाठी आणि दुसऱ्या विभागामध्ये झालेलं असू शकते, त्यामुळे हे उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी जॉईनिंग घेतलेली नाही. तर पहा मित्रांनो, यामध्ये जर आपण प्रमाण पाहिलं तर 48 ते 50% उमेदवार 2022च्या भरतीमध्ये लिपिक पदासाठी रुजू झाले नाहीत, त्यामुळे इतर मुलांना संधी मिळाली. तर तुम्हाला काय वाटते की 2023मध्ये किती उमेदवार असे असतील की जे त्यांचे निवड झाली असताना सुद्धा पद सोडतील? तर पाहूया, आपल्याला ते कळेलच येणाऱ्या काळात, भविष्यात रिझल्ट आल्यानंतर ते समजेलच. तर या व्हिडिओमध्ये थांबूया, धन्यवाद.